पार्ट टूच्या शेवटी म्हटले होते, अजून शो बाकी आहे. पण तो शो काही स्टंट नव्हता, कोणताही हिरो मोमेंट नव्हता, पण तो असा मोमेंट होता जो ट्रेक केल्याशिवाय कधीच अनुभवता येत नाही. जय शिवराय मित्रांनो, मी Kalpesh Gatkal. खाली उतरताना अचानक रेणुका मातेचं मंदिर नजरेत आलं. रात्री पूर्ण काळोख्यात जे काही जाणवलं नव्हतं ते आता सकाळच्या प्रकाशात स्वर्गासारखे भासत होते. शांत, पवित्र आणि अगदी मनाला स्पर्शून जाणारं. मंदिराजवळच पाण्याचं टाक होतं. आम्ही तिथे बसूनच म्हटलं, चला ट्रेकचा स्पेशल चहा करूया. पाणी गरम केलं, त्यात साखर टाकली. मूड एकदम मस्त. पण इथे ट्विस्ट होता. पाणी गरम, साखर रेडी, मूड झकास. पण मित्राने चहा पावडरच आणली नव्हती. आम्ही सगळे दोन सेकंद एकमेकाकडे बघत हसत बसलो. आणि मग काय, जसं जमेल तसा जुगाड चहा तयार केला. नशिबाने तरी साखर होती, नाहीतर आज ब्लॉगमध्ये गरम पाण्याचा टेस्ट रिव्ह्यू द्यावा लागला असता. हा छोटासा किस्सा मात्र आयुष्यभर लक्षात राहणारा. ट्रेक म्हणजे फक्त दृश्य नाही, तर अशा आठवणी देखील. आम्ही उतरत असताना किल्ल्याचे रूप पूर्णपणे बदलू लागले. रात्री फक्त अंधारात ज्या गोष्टी शॅडो दिसत होत्या ते आता जिवंत उभे होते. भक्कम बुरुज, दगडी तटबंदी आणि अभेद दरवाजे जणू आजही त्या शौर्यकथा सांगत उभे आहे. साल्हेरचा इतिहास सांगतो, किल्ले फक्त दगडाची बांधणी नसते, तर त्यात रक्त, घाम, जिद्द आणि स्वाभिमान मिसळलेला असतो. इथे उभं राहून एकच विचार मनात आला, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी किती काय केले हे इथं आल्यानंतर खऱ्या अर्थाने कळतं.
काल रात्री आपण दोन वाजून चौदा मिनिटाला इथंच होतो आणि तर आपण इथूनच स्टार्ट केला होता. आजचा ट्रेक इथेच संपत आहे, पण खाली एक मंदिर आहे कुलस्वामिनीचं, ते आम्ही तिथे जाणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येकाला काय वाटतं, गोविंदा कसा वाटला ट्रेक?
ट्रेक खूप छान होता, अनुभवी होता. असा ट्रेक सर्वांनी करा.
सो एक नंबर.
एक नंबर.
तुला रे कसा वाटला ट्रेक?
एकदम मजेत.
<laughs> माझ्यासाठी तर खूप म्हणजे हे तरी गोविंदा आणि तेजस या आधी येऊन गेले इथं. माझी खूप दिवसापासून इच्छा होती इथे येण्याची, पण आज ती पूर्ण आली. आणि साल्हेर हा सर्वात मोठा किल्ला आहे महाराष्ट्रातला आणि दोन नंबरचं सर्वात उंच शिखर. आणि इथं आल्यावर आम्हाला कळालं काही हा सर्वात उंच का बरं आहे आणि इथलं व्ह्यू जो समोरून आपल्याला जे काही दिसलंय ते खरंच म्हणजे स्वर्ग समान. आपण जसं कोकण कड्याबद्दल म्हणतो किंवा कळसुबाईवरून जे काही आपल्याला दृश्य दिसतं तसंच त्यापेक्षाही भारी इथून आपल्याला आज दिसलंय खरंच. आणि जर ही व्हिडिओ बघून जर कोणी इथं येत असेल तर मी सांगतो शंभर टक्के तुम्ही इथे या. आणि ह्या वातावरणात जर तुम्ही आता जर आले ना इथं तर दृश्य, इथलं दृश्य एकच नंबर.